हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण इलाव गडीतामण्याच्या पुलावर. सगळ्यात सुंदर निसर्ग जो असता तो आपल्याला बघू भेटता. नदीत पाणी वाढला आणि आज पाऊस जरा कमी आहे, स्पेशल संडे आहे आणि पावसाळा एकदा चालू झालो की फॅड निघता तर वर्षा पर्यटनाचा. आणि या वर्षा पर्यटनासाठी आपण निघाला. एक गाडी आपली पुढे गेली सगळेजण आणि आपण हे गाडीत जागा नाही म्हणून ही गाडी घेतली आहे. तर आपण सगळे चाललाव मंचेच्या धबधब्यावर. चला तर मग ह्यो धबधबो कसो तो बघूया आणि काय त्याचा सृष्टी सौंदर्य आता आज आपण बघणार आहोत. चला तर मग निघूया. Tata, bye bye. ही चांदोशीतून वाहत इल्ली नदी पुढे पुढे मोठी होत जाता आणि पुढे जाऊन ही देवगडच्या समुद्राक मिळता. या पुढचा दृश्य, खूप सारी फिशिंगचे जे प्रकार आहेत ते या नदीत केले जातात. तर आपण सकाळी लवकर बाहेर पडूया, लवकर बाहेर पडूया असं करून फायनली आपण 11:30-12 वाजता बाहेर पडलो. बिर्याणी वगैरे घराकडनं करून घ्यायची होती, त्यामुळे वेळ झालो. आपण या गडीतामण्याच्या पुलावरनं निघाला. ही आपली पुढे एक गाडी गेली, टेम्पो. लेडीज वगैरे लहान मुला जी आहेत ती ह्या टेम्पोत बसली आहेत आणि आपण 4-5 जण जे जास्त एक्स्ट्रा होत होते त्यासाठी आपण गाडी घेतली आहे. सगळीकडे शेतीची लगबग चालू आहे. पावसाळ्याचो सुरुवातीचो काळ हा, साधारण पाऊस सुरू होऊन एक महिनो झालो हा. सगळीकडे हिरवी चादर पसरली आणि खूप सुंदर निसर्ग वाटता. वाट साधारण एक गाडी जायत एवढीच हा. समोरून जर गाडी इली तर थांबून गाडी क्रॉस करूची लागता. खूप छान वातावरण हा. आज पाऊस देखील नाही हा. थोडं रिमझिम पाऊस हो होतो, परंतु पाऊस नाही हा आणि सावळी असल्यामुळे तेवढं काय त्याचो प्रभाव वाटत नाही हा. आपण गडीतामाने मार्गे वानिवडे करून रेडे टाका म्हणून जा ठिकाणा, विजयदुर्ग आणि फणसगाव कासार्डेत जो हायवे बाहेर पडलो तरळ्यात, त्या हायवेच्या मध्यावर आपण जाणार. तर आपण इलाव बापर्ड्यात. जरा पाय मोकळे करता सगळेजण, कारण पाठी आपलो टेम्पो हा तो चढात की नाही याची गॅरंटी नाही हा. त्यासाठी थांबला हो, कारण त्याच्यात जास्त करून पोरा बसली होत, लेडीज होत. तर आपण बापर्ड्याच्या सड्या गेला रेडे टाक्याच्या बाजूक. इकडे सगळे फ्रेश होतात आणि इकडे गाडी तापली आहे म्हणून थांबवलेली आहे. टेम्पोत सीट जास्त असल्यामुळे गाडी गरम होता चढावाक आणि तिथे थांबले होत. मस्तपैकी सड्या लांबपर्यंत परिसर दिसता, हिरवळ पसरली आहे सगळीकडे, मस्त वाटतं. वडापाव खाता भूक लागली या. चैतन्याच्या हातात पडायच्या आधी चैतन्यानं सपवले. शाळेची आठवणी चालू झाली होत, बुरमुळे काढले होत, कंदमुळा हा नानू काढलं ना.
आपण बरोबर मणचे तिट्यार इलाव. तुम्ही जर वैभववाडी किंवा कणकवली साईडने येत असलात तर तरळेतून कासार्डे टिट्यावरून फणसगाव मार्गे येऊ शकतात, किंवा जर तुम्ही देवगडमधून येत असलात तर देवगडमधून जाताना विजयदुर्ग रोड जो गेलो तिथून जाऊ शकतास. मुटाट पाळेकरवाडी या त्याच्या पुढचंच गाव मणचे, खूप सुंदर गाव हा. आपण रस्त्यान खाली उतरताव, एखाद्या दरीत आपण जसा डोंगरावरनं उतरत जाताव असा वाटता, कारण धबधबो वरून पडत असल्यामुळे तेवढा अंतर आपल्या कव्हर करूचा. खाली गावात गेलात की चिंचोळी वाटा, त्या वाटेने पुढे जायचा आणि एका ठिकाणी चौक लागता. माणसासुद्धा खूप चांगली आहेत, तुम्ही चौकशी करत जाऊ शकतास. पुढे या सागवानाच्या लागवड केलेल्यातून सरळ पुढे येलात की मुख्य धबधब्यावर जाऊसाठी देखील मस्त अशी रस्तो केलेलो हा. मुख्य धबधब्याच्या बाजूकच तुमची गाडी पार्किंग करण्यासाठी स्पेशल जागा, ज्या ठिकाणी तुम्ही बसून जेवण करू शकतास किंवा इतर आणलेले तुमचे पदार्थ खाऊ शकतास. तर आपण बरोबर धबधब्यावर इलाव आणि धबधबा वरच्या साईडला खूप उंचावरून पडत असल्यामुळे या ठिकाणी पाणी जा तर जोरात आपल्या बसता मारल्याप्रमाण, त्यामुळे खूप सारे तिकडनं येऊन या साईडला येऊ छोटा स्विमिंग पूल सारखी जी जागा केली आहे त्या ठिकाणी येऊन पोहण्याचा वगैरे आनंद घेतात. हे सगळे आधी आणून सोडलंय, ते धबधब्याखाली जाऊन इली आहेत. धबधब्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो नैसर्गिकरित्या शांत आणि स्वच्छ आहे. तुम्ही जर इलात तर तो तसोच शांत आणि स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या पुढे जे जातील त्यांना देखील तो स्वच्छ भेटत.
इकडनं वाट गेली या मुख्य धबधब्याजवळ. आपण ज्या ठिकाणावर इलाव तिकडनं खूप सुंदर अशी हिरवळ हा. आणि ह्या वाटेवर ना एकदम सेफ असो रस्तोच हा. पावसाळ्यात बुळबुळीत होण्याची शक्यता असता, त्यामुळे सावधगिरी बाळगा कधी इलात तर. मुख्य धबधब्याकडे जाता. सुंदर असा फेसाळणारा पाणी वाहत हा. आणि ह्यो मुख्य धबधबा आपल्या जवळजवळ दिसाक लागलो हा. जबरदस्त. जवळजवळ 50 ते 60 फुटावर ना अधिक होय, 70 एक फुटावर ना खाली कोसळत आहे धबधबो. आणि ह्या पाणी वाहत वाहत खाली जाता. तुम्ही साईड अँगलने बघितलात तर तुमका धबधबो खूप छोटो असो वाटत, परंतु तोच जर फ्रंट अँगलने बघितलात तर ह्यो खूप सारो पसरान पडता, त्यामुळे खूप मोठो धबधबो हा. तर चला आपण फ्रंटने बघूया. फ्रंट ही आपली गँग. पाणी समोर ना एवढा येता की माका भिजाचा नसताना सुद्धा मी पूर्ण भिजलोय. आणि चिंग्या घाबराक लागला येणाऱ्या पावसामुळे. पावसासारखे पाणी तोंडावर बसता. तर चिंग्यानी मी लांब थांबला तरी आपल्यावर येऊन पाऊस बसता, सगळा पाणी बसता. फ्रंट कॅमेरे भिजलो.
लाटीला लाटा हिली लाटा. ते एन्जॉय करून झालो हा. दुपार झाली आहे, दुपार पण भरपूर झाली आहे, जेवणाचा वेळ होऊन गेलो हा. आता जेवणात स्पेशल बिर्याणी आणलेली आहे, चला तर मग जेवण घेऊया. तर ह्यो इलो मधावालो, बिर्याणी आणलेली आहे घराकडनं करून, दम बिर्याणी बायकोन दिली आणि स्पेशल दम सांगितलं, चांगली झाली म्हणून सांगायची, म्हणून तिका दम बिर्याणी नाव ठेवलं. होय ना अनु?
हा.
मध घ्या मध, 400 रुपये लिटर.
मध घे.
तर आपण बिर्याणी खाऊसाठी स्पेशल पॉइंट शोधलेलो हा, आणि समोर थंय जाऊन बसान बिर्याणी खाऊची हा. सगळे चालले, पत्रावळी वगैरे सगळे घेतलेले होत. तेका सपोर्ट दे, नाही तर सगळ्यांचं वाट लावीत. पत्रावळी वाटता. घातल्या जरा उलट झालं असतं जाशी वाळात. बिर्याणी स्पेशल दम बिर्याणी.
बिर्याणी हा.
असं घेऊचा असता.
तो आपल्या घेऊन वाटेक लागलो हा.
जेका जेका जशी जशी जागा होई तशी तशी जागा बघून जेवक बसले आहेत. इकडे आर्या आणि माधू वाळत बसली आहेत. अरे हा वाढ वाटणा घेतलं
पीस घालायच्या
पर का
फुल पीस भारी भारी.
60 रुपये बिर्याणी प्लेट, 60 रुपये. थंड थंड गारेगार 60 रुपये,
अरे गारे गारे गरम होई बिर्याणी, गरमा गरम.
60 रुपये, 60 रुपये पाहिजे का? अ मावशी घ्या ग, 60 रुपये.
हे मावश्या
घे मावश्या, घे हौश्या.
चैतन्यान चौथी खेप घेता,
बस बस बस.
चौथी खेप घेतले. नको माका नको.
फोन नावाची नाही हा.
जेवता जेवता पाऊस इलो हा.
ए प्रदीप प्रदीप.
बिर्याणी वगैरे खाऊन झाली, सगळेजण गेलेत पुन्हा धबधब्याखाली. माका जरा जेवल्यानंतर 10 मिनिटं तरी आराम करूची सवय असल्यामुळे मी थंयच खडकावर झोपलेलो आहे. तर आता सगळेजण ते एन्जॉय करतात, ते पुन्हा एकदा जाऊया. चला तर मग धबधब्यावर जाऊया. दुपारनंतर पुन्हा एकदा गर्दी वाढली आहे. खालच्या साईडला आहे खूप सारी माणसं एन्जॉय करतात, परंतु किती जरी माणसं असली तर जास्त असल्यासारखी हे वाटत नाही. एकदम सेफ असो धबधबो हा. आंबोली प्रमाण या ठिकाणी तेवढी गर्दी नसता. आंबोली, सावडाव अशा ठिकाणी जे धबधबे आहेत त्या ठिकाणी गर्दी असतात, तशी काही गर्दी दिसत नाही. सकाळपासून माझी तिसरी काही चौथी खेप हा या पायवाटेन चालायची इथल्या इथे, तरी पण खूप मस्त वाटतं, शांत वाटतं. असा वाटता तासन तास त्या धबधब्याच्या समोर बसान राहायचा, त्याच्यावरनं उडणारे जे तुषार आहेत ते आपल्यावर झेलायचे. खूप मस्त वाटतं.
खाली जाणार होतो आता.
मेन धबधब्यावर ना यांची हौस अजून भागली नाही हा. पुन्हा हे एन्जॉय करूचा. चला त्याच्यावर थोडा वेळ टाइमपास करूया. मी न धबधब्याखाली न जाता सुद्धा पूर्ण भिजलोय. तर सगळ्यांची आता घरी जायची तयारी झाली आहे. कपडे हेच बदलतात, इकडे वरती चेंजिंग रूम देखीलच. तर चला, आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आपण इल्लाव मणचे या गावात आणि धबधबो गावाच्या बाजूकचा. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं दुकान नाही आहे किंवा तुमका इतर सोयी सुविधा नाही आहेत. चेंजिंग रूम हा. इतर सोयी सुविधा नसण्यापेक्षा ह्यो धबधबा तो सेफ हा. ग्रामपंचायतीन चांगली व्यवस्था केली आहे. परंतु तुमचा पिण्याचा पाणी असत किंवा इतर खाद्यान्नाचे काही पदार्थ असतील तर तुमका ते घराकडनंच आणूची लागते किंवा येताना वाटेत घेऊची लागती. बाकी मस्त धबधबा. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत पुन्हा पुन्हा पहिले येण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye.
मणचे धबधबा जिंदाबाद.